आणि होऊ शकते गलतीनं झालं, तिचं काहीच म्हणणं नव्हतं, परंतु नवऱ्याला खूप राग आला. नवऱ्याने एक थापड घेतली आणि चढकन त्याच्या गालमध्ये हाणली. काहून की तुम्ही माझ्या बायकोवर कसं का गाळण उधळवलं? त्याला वाटलं, काय रे देवा म्हणे, पहिले तर मस्त जिलेबी खाले दिली म्हणे आणि आता ती एक तडकन थापडही मारली म्हणे मले म्हणे. असं त्याच्या मनामध्ये आलं की बा जाऊ दे म्हणे, मी याच्यात बी समाधानी आहो. साधू असा पाहिजे की मारो आणि पूजो. म्हणून देवानं साधूची परिभाषा काय केलं? तुम्हा मारिता पूजिता समानची होवावा की का. हे स्वामीचं सूत्र आहे की तुम्हाला मारणारा आणि पूजणारा दोन्ही समान पाहिजे, तुम्ही त्याच्यामध्ये फरक करू नका. आणि म्हणून तो साधू समोर चालला गेला. पण आता असं झालं, जोडपे जोड म्हणजे हा साधू जिकडे चालला त्याच ओळीमध्ये याचं घर होतं त्या जोडप्याचं. आणि म्हणून अचानक तो घरामध्ये दार खोलला आणि शिड्यावरून पडला आणि त्या मुलाचा मृत्यू झाला. कोणाचा? त्या मुलाचा, ज्यानं आपल्या बायकोच्या प्रेमामध्ये थापड मारून दिली. तर मग ह्या साधूवर सर्व आरोप आला, कारण की लोक आजूबाजूचे म्हणायला लागले, या साधूला म्हणे या माणसाला आता एक थापड मारली म्हणे आणि म्हणूनच म्हणे त्याचा श्राप याला लागला, म्हणून हा शिडीवरून पडला आणि पडताच मरण पावला. आता याच्यामध्ये साधूचा काही दोष होता का सांगा? कारण की त्याला का म्हटलं की बा मला थापडही समान आहे आणि जिलेबी समान, त्यानं काही त्याच्यामध्ये भेद नाही मानला, तो आपला चालला. आणि बाकीच्या लोकांनी त्याच्यावर घेरा टाकला आजूबाजूला, म्हणे तू म्हणे साधू म्हणे चांगला नाही म्हणे, तू पापी आहे म्हणे. एका युवकाने तुला म्हणे एक थापड मारली म्हणे, तर तू म्हणे त्याला श्राप देऊन म्हणे त्या श्रापामुळे म्हणे तो मरण पावला म्हणे. आणि त्याची बायको रडायला लागली. आता असं आहे ना, नवयुवक जोडा जर त्याच्यातलं कोणी जर मरण पावलं तर साहजिकच आजूबाजूवाल्याला दुःख तर वाटलं. मग आता त्यांना म्हटलं की तुम्ही होते का थापड मारताना? तर एक जण म्हणे हो. त्या गोष्टीचा साक्षीदार कोण आहे बा? तर एक युवक आला समोर, त्यानं म्हटलं की बा मी साक्षीदार होतो, तुम्ही याला थापड मारले तर. बरं, मी ना त्याला शाप दिला का सांगा तुम्ही? तर नाही. ठीक आहे म्हणे. मी गाळण त्याच्यावर टाकलं का? मी गाळणही त्याच्यावर उधळवलं नाही. कारण की वास्तविकता त्या साधूनं गाळण कोणावर उधळलं होतं? पत्नीवर. तर वास्तविक थापड मारण्याचा अधिकार कोणाला होता? पत्नीला. पण मारलं कोणा? नवऱ्यानं. प्रेम आहे ना. पण म्हणे तुम्ही हा का बरं विचार करत नाही, मी त्याला श्राप दिला आणि काही नाही. ज्या पद्धतीनं तुमच्या एवढ्याशा गाळण उधळलं तर तुमच्या पत्नीचा अभिमान त्या पतीनं घेतला, मग आमचा बी अभिमान घेणारा कोणी असेल का नाही?
मग म्हणे आमचं बी कोणतरी प्रिय करा, जो आमचा अभिमान घेते आणि ज्याच्या त्याच्या दुष्कर्माचे फळ त्याला देते, ज्याच्यासाठी तुम्ही आम्हाला जिम्मेदार ठरवू शकत नाही. आणि म्हणूनच असं नातंही परमेश्वराचं कुणाला पाहिजे? जीवाशी परमेश्वराचं नातं पाहिजे. तेव्हा परमेश्वर आपला काय घेते? अभिमान घेते. तर देवानं तर पहिलेच म्हटलं आहे, मी तर निरभिमान आहो, मी तर माझ्या शरीराचा अभिमान घेतच नाही. मला कोणी म्हणजे चांगलंही म्हणो की वाईटही म्हणो, परमेश्वरानं कधीच हा भाव स्वीकारला नाही. परी आपुलिया लागूनी स्वाभिमानीचे स्वाभिमान, पण माझ्यासाठी जर कोणी झटत आहे तर मी त्याच्यासाठी स्वाभिमान घेणार. मग परमेश्वराने स्वाभिमान घेण्यासाठी आपल्याला सर्व लोक आपला स्वाभिमान त्यागा लागेल की नाही? आता तुमचा नवरा तुमचा स्वाभिमान घेत आहे तर परमेश्वर काय घेणार आहे? पण तुमचा जर विश्वास देवावर असेल मग तो म्हणून नाही, हा माझ्यावर बसलेला आहे ना, तर मी घेणार. मग आपल्याला काय करायला लागेल? आपल्यापेक्षा मोठ्याचा स्वाभिमान सोडून परमेश्वराचा घ्यावा. आता ही जी उद्धव गीता आहे त्याच्यामध्ये 872 ओव्या आहेत. श्री परेशाय नमः.